घरचा वैद्य आणि घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आज तुम्हाला शुगर आणि थायरॉईड ह्या दोन्हीवर चालणारी एकच वनस्पती आणि नक्षत्र वार वनस्पती कवा काढायची ह्याची माहिती सांगतो. तुम्ही दोन्ही रोगावर एका वनस्पतीपासून विजय प्राप्त करू शकता. ती वनस्पती म्हणजे बघा, ओळखून घ्या, ही बेलाचं झाड आहे. हो का, ही आपला गावरान बेल आहे. आपल्याला ह्या झाडाचे वापर करायचा आहे. तर ते काशीचा बेल, दुसरा बेलाचा वापर करायचा नाही मित्रांनो. आपल्याला ह्या जे महाराष्ट्रामध्ये बेल भेटतो त्याची ओळख करून घ्या. असे तीन पानं आणि असे इथं दोन काटे असतात आणि ह्या काटेपाशी इथे एक असे तीन पानं निघालेले असतात. तर ह्याचा वापर करायचा आपल्याला मित्रांनो. तर ह्याचा वापर करायचा आहे कसा आणि काय तुम्हाला सांगतो. प्रत्येक महिन्यातला पुष्य नक्षत्र असतं. पुष्य नक्षत्रा दिवशी तुम्हाला ह्या झाडाची साल काढून घ्यायची मित्रांनो. साल काढून घेऊन तुम्हाला त्याचा काढा करून घ्यायचा आहे. ह्या सालीचा, ह्या झाडाच्या काढा करून तुम्हाला काढा करताना चार कप पाणी टाकायचं आहे. चार कप पाणी टाकून आटून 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 फक्त एक कप राहायला पाहिजे, केवळ केवळ एक कप राहायला पाहिजे, लक्षात करा. आणि एक कप राहिल्यानंतर थंड झाल्यानंतर त्याच्यात काहीही नाही टाकता तुम्हाला ते काढा घ्यायचा आहे मित्रांनो. तुमचा थायरॉईड आणि शुगर ही अख्ख्या काही दहा ते बारा दिवसातच नॉर्मल होईल आणि तुमच्या दोन्ही रोगाला मुक्ती देणारा एकच झाड आहे हे बेलाचं झाड. त्याच्यामुळं जेवढा होईल तेवढा व्हिडिओ ही जग कल्याणासाठी म्हणून ज्याच्यापर्यंत पोहोचल त्याच्यापर्यंत तुम्ही ही व्हिडिओ पोहोचवा. का की थायरॉईड आणि शुगरचे पेशंट भरपूर वाढायलेत. आपल्याकडून जेवढे होईल तेवढं लोकाले जनतेला सहकार्य होईल ह्या भावनेनं आपण जी चॅनल चालवितो की जेणेकरून जे दुःखातले माणसं सुखामध्ये जातील आणि आनंदी राहतील, तीच आपल्या पदरी आशीर्वाद देतील आणि हीच मेल्यानंतर आपलं पुण्य पदरात पडणार आहे मित्रांनो. ही बेलाचं झाड आहे आणि वैद्याच्या सल्ल्यानं औषध करीत जा, जाणकार घेऊ एखाद्या व्यक्तीकडून. तर जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. चला लवकरच, राम राम.